ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महायात्रेनिमित्त सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
दिनांक 13 ते 31 जानेवारी 2024 या कालावधीत सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराजांची परंपरागत महायात्रा होणार आहे. यात्रेच्या अनुषंगानं दिनांक 13 ते 17 जानेवारी हे यात्रेचे महत्त्वाचे दिवस असून या कालावधीत शहरातून 7 नंदीध्वजांची मोठी मिरवणूक निघते. महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशातून सुमारे 3 ते 4 लाख भाविक यात्रेसाठी येत असतात. या यात्रेच्या अनुषंगानं श्री रेवण सिद्धेश्वर मंदिर परिसरातही भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होत असते. श्री सिद्धेश्वर यात्रेच्या मिरवणुकीदरम्यान आक्षेपार्ह अश्लील नृत्य करणं, गर्दीच्या ठिकाणी होणारी महिलांची छेडछाड करणारं कृत्य कोणी करू नये, बीभत्स वर्तन कोणी करणार नाही. रस्त्यावर महिलांच्या सुरक्षिततेसाठी महिला गस्ती पथक, दामिनी पथक नेमण्यात आलं आहे. सोलापूर शहरात रहदारीवर नियंत्रण करण्यासाठी ठिकठिकाणी बॅरिगेटिंगची व्यवस्था करण्यात आली आहे. दर्शनासाठी येणारे भाविक, त्यांची खाजगी वाहनं तसंच खाजगी दुकानं यामुळं रहदारीला अडथळा निर्माण होणार नाही यासाठी वाहतुकीचं नियमन आणि नियोजन करणं, पार्किंगची सुविधा उपलब्ध करून घ्यावी. शहरात चेन स्नॅचिंग आणि महिला सुरक्षितता यासाठी गुन्हे शाखेचं पथक नेमण्यात आलं आहे. सोलापूर शहरात एकूण 19 स्टॅटिक पॉईंट तसंच 6 बॅरिगेट्स लावण्यात आली आहेत. या काळात आक्षेपार्ह मेसेजेस कोणीही व्हायरल करू नये यासाठी सोशल मीडिया सर्व्हेलन्स पथकाद्वारे निगराणी करण्यात येत आहे. यात्रेच्या कालावधीत कोणतीही अनुचित घटना घडून कायदा आणि सुव्यवस्था बिघडणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी. तसंच यात्रेदरम्यान एखाद्या ठिकाणी बेवारस वस्तू आढळून आल्यास त्याकडे दुर्लक्ष न करता चिकित्सक बुद्धीनं चौकशी करून योग्य ती मदत घ्यावी. याबाबत जनतेत घबराट निर्माण होणार नाही अथवा अफवा पसरवल्या जाणार नाहीत याची सर्व जनतेनं काळजी घ्यावी असं आवाहन पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना केलं.
हा जो बंदोबस्त आहे या बंदोबस्तासाठी शहराचं पोलीस मनुष्यबळ तर उपलब्ध होतंच, परंतु बाहेरून सुद्धा आपण यावेळेस 250 पोलीस कॉन्स्टेबल प्लस 600 होमगार्ड्स आणि एक SRPFची कंपनी आपल्याकडे आलेली आहे आणि हा बंदोबस्त शहरामध्ये लावण्यात आलेला आहे. या यात्रेच्या अनुषंगाने एकूण 19 ठिकाणी फिक्स पॉईंट नेमण्यात आलेले आहेत, ज्या ठिकाणी हे शहरात 13 पासून 17 तारखेपर्यंत हे फिक्स पॉईंट राहणार आहेत. याच्या व्यतिरिक्त 31 जानेवारीपर्यंतचा नेहमीचा जो बंदोबस्त आहे तो सुद्धा राहणार आहे.
जे तैलाभिषेक होतो, नंदीध्वजांची जी मिरवणूक असते, नंदीध्वज जात असतात, त्यांच्यासोबत सुद्धा बंदोबस्त लावण्यात आलेले आहेत. तर प्रत्येक शिफ्टमध्ये एक ACP आहेत, एक PI आहेत, 5 अधिकारी आहेत आणि प्लस 35 पोलीस कॉन्स्टेबल दिलेले आहेत, एक स्ट्रायकिंग फोर्स आहे त्याच्यामध्ये. याच्या व्यतिरिक्त आमच्या स्पेशल ब्रँचचे जे प्लेन क्लोथमध्ये आणि बाराबंदी धारक आमचे जे आहेत पोलीस कॉन्स्टेबल, त्या ठिकाणी बाराबंदी घालून त्या ठिकाणी सहभागी होतात. तर असा हा बंदोबस्त आहे. याच्या व्यतिरिक्त जे 14 तारखेला अक्षता विधी आहे, 15 तारखेला होम हवन विधी आहे, 16 तारखेला आतषबाजी आहे आणि 17 तारखेला कप्पडखळी, असा जो प्रोग्राम आहे त्याचाही बंदोबस्त त्या त्या दिवशी लावण्यात आलेला आहे.